नमस्कार, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सगळे? मजेत ना? आज आपण शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी पाव किलोला वर अगदी मूठभर माझ्याकडे होते शेंगदाणे, मग मी ते पण ह्याच्यात टाकलेले आहेत आणि मी तेवढाच गूळ घेतला आहे. पाव किलोला थोडा वर गूळ घेतलेला आहे. आपण जेवढे शेंगदाणे घेतो ना, 1 किलो घेतले तर 1 किलोच गूळ घ्यायचा. हे शेंगदाणे चांगले महिना 2 महिने राहतात मस्त. आपण उपवासाच्या दिवशी वगैरे साबुदाणे वगैरे भिजत घालायला विसरलो तर हे लाडू आपण छान खाऊ शकतो. थोडं कढई गरम करून घेणार आहे. कढई गरम झाली ना की गॅस कमी करायचा आहे आणि कमी ह्याच्यावरच ते खरपूस असे चांगले भाजायचे आहेत. गॅस फास्ट करून आपण जर ते शेंगदाणे असे भराभर भाजले तर ते आतपर्यंत ते भाजले जात नाही, ते कच्चेच राहतात आणि मग लाडू लवकर खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे कमी ह्याच्यावरच चांगले ते भाजून घ्यायचे. आता मी गॅस कमी करते. आता हे चांगले भाजून घ्यायचे खरपूस. इथे शेंगदाणे बऱ्यापैकी भाजायला आलेत. तुम्हाला आवाज येतो की नाही माहीत नाही, पण असा चटचट आवाज येतोय शेंगदाणे भाजल्याचा. अजून हे खरपूस आपण भाजून घेणार आहोत. कमी गॅसवरच सावकाश भाजायचं आहे, अगदी घाई नाही करायची आहे. इथे ना आपले शेंगदाणे छान खरपूस भाजलेले आहेत, बघू शकता तुम्ही. इथे गॅस बंद करते. परातीत काढून घेते. इथे ना हे छान आपण पंख्याखाली गार करून घेऊया, कारण ह्याच्यावरची ना आपल्याला सालं काढायची आहेत, त्यामुळे हे गार करून घेऊया छान पंख्याखाली. शेंगदाणे मी थंड करून घेतले. आता आपण ह्याची सालं काढून घेऊया.
इथे मी सालं सगळी काढून घेतली आहेत. काय काय शेंगदाण्याची सालं आहेत, पण ठीक आहे, ते छान लागतं. गूळ टाकूया आता आपण. मी हा गूळ चिरून घेतलाय, तुम्ही खिसून वगैरे घेतला तरी चालेल. मी विळीवर चिरलाय हा गूळ चांगला. आता आपण हे मिक्स करून घेऊया. चांगला हा गूळ आहे ना मिक्स करून घ्यायचा आहे आणि नंतर आपण मिक्सरला लावणार आहोत. याच्यात पाणी किंवा दूध टाकायची काहीच गरज नाही लागत. मिक्स केलंय मी हे चांगलं. आता मी हे मिक्सरला लावून घेते. थोडं थोडं करून मिक्सरला लावायचं आहे. बघू शकता हे अशा प्रकारे मिक्सरला लावून घ्यायचं आहे. इथे आपलं मिक्सरमधून वाटून झालेलं आहे. आता इथे मी वेलची पूड टाकतेय. एक मोठा चमचा भरून टाकलंय मी. आणि इथे मी जायफळ किसतीये. तुम्ही जर खात नसाल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल वेलची पूड किंवा, पण छान लागतो लाडू वेलची पूड आणि जायफळ टाकलं की. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स असतात, काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड, हे सुद्धा तुम्ही थोडे गरम करायचे आणि ह्याच्यात मिक्सरला शेंगदाण्याबरोबर लावून ते सुद्धा छान लागतं. पण मी नाही करत शेंगदाण्याचे लाडू करताना मी ते नाही टाकत.
या प्रमाणात जर तुम्ही बनवलं ना, शेंगदाणे जेवढे घेतले, अर्धा किलो तर अर्धा किलोच गूळ, तर लाडू चुकत नाही, एकदम छान होतं. म्हणजे मग ते लाडू वळायला दुधाची अशी गरज नाही लागत, खूप छान होतात हे पण बघू शकता. काय होतं, आपण जेव्हा मिक्सरला लावतो ना तर त्या हीटनी गूळ असा वितळतो पण, परत शेंगदाण्याला तेल पण असतं, त्यामुळे पण ते बांधले जातात छान लाडू. आणि आपण आपल्या हाताने बांधतो ना तर आपल्या हाताची पण हीट असते, त्यामुळे ते छान बांधले पण जातात. मी तुम्हाला लाडू एक वळून दाखवते, नंतर मी खाली बसून सगळे लाडू वळून घेणार आहे. लाडूची साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, छोटी मोठी. लहान मुलं तर खूप आवडीने खातात. येता जाता भूक लागली की त्यांच्या हातावर एक टेकवायचा की मुलं पण खुश आणि आपल्यालाही जास्त काही तामझाम करायला लागत नाही. लाडू हा लगेच होतो. हे बघा, बघू शकता, खूप छान वळला जातो, काहीही त्याला लावायची गरज नाही आहे. आता मी हे सगळे लाडू खाली बसून वळून घेते. बघू शकता इथे लाडू झालेले आहेत आपले. बघा, पाव किलोमध्ये हे एवढे लाडू झालेले आहेत. पाव किलो आणि अगदी मी एक मूठ जास्त घेतलेले, बऱ्यापैकी होतात लाडू छान. करून बघा नक्की. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. बाय.